Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील खडकी बुद्रुक 30 जून रोजी सकाळी 5:30 वाजताच्या सुमारास खडकी बायपासवर एक भीषण अपघात घडला. शेतासाठी खत घेऊन मोटारसायकलवरून निघालेल्या आबा जानराव धनगर वयवर्षे 35 यांचा आयशर वाहनाच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले भगवान कोल्हे वयवर्षे 26 हे गंभीर जखमी झाले. सध्या त्यांच्यावर देवरे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर संतप्त खडकी ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून तीव्र रास्ता रोको आंदोलन केले. यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला असून शहर पोलीस व वाहतूक शाखेचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून ग्रामस्थांना समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहेत. अद्याप वाहन अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाला असून अज्ञात वाहन हे अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाले असून पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून शोध सुरू केला आहे. याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी देखील एका वयोवृद्ध व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाला. आतापर्यंत 7-8 अपघात या जागेवर झाले असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. त्यामुळे या रस्त्यावर वेग मर्यादा, वाहतूक नियमन व सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे व लवकरात लवकर ब्रेकर व्हावे. खडकी बुद्रुक परिसरातील सब स्टेशन दुवा महल देखील स्पीड ब्रेकर बसवावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पहिले 8 दिवसापूर्वी इथंच ह्या स्पॉटला याच्यापासून 50 फूट अंतरावर 8 दिवसापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला होता. त्या दिवशी आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही ब्रेकरचं नियोजन करतो. त्यानंतर साहेबांनी काही ब्रेकरचं नियोजन केलं नाही व परत 8 दिवसापूर्वी आज सकाळी 5:15 ते 5:30च्या दरम्यान आज परत एक ॲक्सिडेंट झाला की आमच्या गावातले एक तरुण मुलगा आबा याने हा ॲक्सिडेंट कोणत्या गाडीवाले ठोकलं आला अज्ञात वाहनाने, आमच्या लक्षात नाही आलं. आणि एक मुलगा आमचा देवरे हॉस्पिटलला आहे, तिथून मृत्यूची धून देतोय आज, त्याचं पण हे. आणि ह्या ब्रेकरसाठी आम्ही जवळजवळ 4 वर्षापासून पाठपुरावा करतोय, पण ब्रेकर टाकले गेले नव्हते. आणि ब्रेकर टाकल्यानंतर प्रत्येक ब्रेकर पाट्या लावल्या पाहिजे, बोर्ड लाईटिंग लावली पाहिजे, त्याच्यामुळे आमचे ॲक्सिडेंट कमी होतील. आणि गाडीवाले इतके स्पीडली चालतात की थांबतच नाही, कोणी थांबायला तयार नाही इथं. म्हणून जेणेकरून लवकरात लवकर ब्रेकरचं काम व्हावं आणि ब्रेकर टाकल्याशिवाय कोणीच इथं हलणार नाही याची एक दक्षता घ्यावं.
आज खडकी बुद्रुक गावामध्ये नॅशनल हायवे जो खडकीलगत गेलेला आहे, जळगाव ते चांदवड हायवे खडकी बुद्रुक गावालगत आज सकाळी 5:30 वाजता अत्यंत गरीब परिवारातील 2 तरुण गंभीर जखमी झाले अपघातामध्ये. त्यापैकी एक तरुण शेतकरी, अत्यंत गरीब परिवारातला शेतकरी, तो जागीच मयत झाला. ह्या अपघाताचं सातत्याने प्रमाण वाढत चाललेलं आहे. या संदर्भामध्ये खडकी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं संबंधित नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना जळगाव चांदवड जो हायवे गेला त्या अधिकाऱ्यांना, पोद्दार साहेब असतील, धनंजय पाटील आता नवीन आलेले आहेत त्यांना असेल किंवा ज्युनियर इंजिनियर जे सातभाई असेल, या सर्वांना वेळोवेळी ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केलेला आहे. अनेक वेळेला त्यांना फोन देखील केला आहे की ह्या गावाच्या लगत हा हायवे जात असल्याने अपघाताचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. गरीब परिवारातले लोक या अपघातामध्ये बळी पडून दगावतात. या परिवार हा उघड्यावर जातो. या परिवारावरती फार मोठा आघात ह्या वेळेला होतो. असं असताना वेळोवेळी ह्या संबंधित हायवेच्या अधिकाऱ्यांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा गावाच्या वतीनं निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही पद्धतीचे आतापर्यंत ह्या पत्रकाचं दखल घेतली गेली नाही. अत्यंत गेंड्याच्या कातडीची हे सर्व मंडळी, या मंडळींना फोन करून सुद्धा कुठलीही दाद देत नाही. ही उडवडीचं उत्तरं देतात. कधी सांगतात की नाशिक हद्दीमध्ये आहे, गाव गेलंय, कधी म्हणतात इकडे जळगाव हद्दीत आहे. उडवडीचं उत्तर देऊन सुद्धा यांनी कोणत्याही पद्धतीचं ह्या अपघाताच्या बाबतीमध्ये कुठलीही सिरियसनेस त्यांनी घेतलेलं नाही. गेल्या 8 दिवसापूर्वी ह्या गावामध्ये परत एकदा अत्यंत गरीब परिवारातला हमाल काम करणारा मनुष्य जागीच दगावला. 8 दिवस झाले आणि दुसरा अपघात आज झाला. आज दुसरा तरुण दगावला. असे 7 ते 8 अपघात या गावामध्ये झालेले असताना वेळोवेळी वारंवार यांना पत्रव्यवहार करून सुद्धा ही कुठल्या पद्धतीने दखल देत नाही किंवा दाद देत नाही, उडवडीत उत्तर देतात. अत्यंत माजोर प्रवृत्तीची ही मंडळी झालेली असताना सोन्यासारखा जीव, गरीब परिवारातला आधार गेल्यानंतर तो परिवार पूर्ण उघड्यावर पडतो. ते दुःख त्या परिवाराला झालेलं असतं. या गेंड्याच्या कातडीच्या लोकांना त्या दुःखाचे काही घेणं देणं नसतं. या संदर्भात संबंधित आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून संबंधित यंत्रणेला अनेक वेळा वेळोवेळी वारंवार पत्रव्यवहार आणि फोन दूरध्वनीद्वारे देखील त्यांना आदेशित केले गेले असताना सुद्धा हे मोठ्या लोकप्रतिनिधींचं हे कोणत्याही पद्धतीचं दखल देत नाही. या संदर्भात खडकी बुद्रुक ग्रामवासियांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन आयोजित केलेलं आहे. जोपर्यंत जागेवरती ही सर्व मंडळी यंत्रणा येत नाही, जोपर्यंत ब्रेकर इथे टाकत नाही, तोपर्यंत कुठलीही मंडळी गावातली, ग्रामपंचायत असेल किंवा गावातली मंडळी असेल, जागेवरून कोणी उठणार नाही. जोपर्यंत ब्रेकर ते टाकत नाही तोपर्यंत ही चक्काजाम आंदोलन सुरूच राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.